नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे मटकीची रस्सा भाजी. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करा. मटकीच्या भाजीसाठी लागणारे साहित्य मी आधी काढून घेतलेले आहे. सर्वात आधी मी मटकी कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. भाजीसाठी मी घेतलेले आहे मटकी, खोबरे, कांदा, टमाटा, लसूण, लाल तिखट, काळा मसाला, धणे पावडर आणि हळद आणि जिरे. सर्वात आधी मी कांदे उभे चिरून ते लालसर तेल टाकून भाजून घेतलेले आहे आणि टमाटासुद्धा भाजून घेतलेला आहे. हे सर्व भाजून झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आले, जिरे आणि खोबरे टाकून मी बारीक पेस्ट करून घेणार आहे. हे बघा, आता आपली पेस्ट तयार झालेली आहे. त्यामध्ये मी आता धणे, जिरे, लाल तिखट, काळा मसाला आणि हळद टाकून परत एकदा मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. हे बघा, आता आपल्या सर्व मसाल्याची पेस्ट कशी तयार झालेली आहे. आता मी गॅसवर तेल तापण्यास ठेवलेले आहे. तेल तापल्यावर त्यात मोहरी टाकणार आहे. मोहरी तडतडल्यावर त्यात कढीपत्ता टाकून तयार केलेली पेस्ट टाकून चांगली परतवून घेणार आहे. भाजीला तेल सुटेपर्यंत हा मसाला मी परतवणार आहे आणि नंतर त्यात थोडा एव्हरेस्ट गरम मसालासुद्धा टाकणार आहे. हे बघा, आता आपल्या भाजीला कसे तेल सुटले आहे. त्यात आता मी मटकी टाकून थोडे पाणी टाकलेले आहे. आता 5 ते 10 मिनिटे भाजी चांगली उकळू द्यावी, म्हणजे भाजीला चांगले तेल येईल आणि आपली भाजी शिजून तयार होईल.
आता 5 ते 10 मिनिटे झालेली आहेत. आता आपली भाजी चांगली शिजून तयार झालेली आहे. आता मी थोड्या वेळात गॅसही बंद करून घेणार आहे आणि भाजी एका भांड्यात काढून घेतलेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही मटकीची रस्सा भाजी? मला कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.